श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही सणावाराची किंवा कोणतीही आध्यात्मिक धार्मिक माहिती पाहणार नाही, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी आहारविषयक माहिती पाहणार आहोत. कोणते पदार्थ आपण कशाबरोबर खाऊ नयेत, कोणते पदार्थ हे विरुद्ध आहार मानले जातात, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आपण आजकाल खाण्यामध्ये अनेक बदल पाहत असतो, म्हणजे कोणत्या पदार्थासोबत आपण कुठलाही पदार्थ अगदी सहज खात असतो, परंतु असे जर केले तर आपल्या पोटामध्ये अपचन वाढते, पचनक्रिया बिघडते आणि आपल्याला त्याचा त्राससुद्धा सुरू होतो. आपल्याला जेव्हा त्रास होतो तेव्हा आपल्याला कळत नाही की आपण नक्की आज काय खाल्लेले आहे किंवा कोणता विरुद्ध आहार हा आपल्या पोटामध्ये गेलेला आहे. त्यामुळे आपल्याला विरुद्ध आहारी जे अन्न आहे तर ते माहीत असायलाच हवे आणि हे पदार्थ आपल्याला एकमेकांसोबत खाणे हे कटाक्षाने टाळायचं आहे. कधी कधी आपण दोन प्रकारचे पदार्थ वेगवेगळे खाल्ले तर त्यापासून काहीही नुकसान होत नाही, परंतु असे काही पदार्थ आहेत जे एकत्र खाल्ले तर मात्र आपल्याला त्याचा त्रास सुरू होतो, कारण ते दोन्ही पदार्थ जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याचं विषामध्ये रूपांतर होत असतं आणि त्याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या बॉडीवरती कालांतराने दिसून यायला सुरुवात होत असते. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये विरुद्ध आहार कोणता आहे तर हेच पाहणार आहोत. विरुद्ध आहारामध्ये पहिलं आहे ते म्हणजे आपल्याला दुधासोबत काही पदार्थ खाणे टाळायचं आहे. दुधासोबत आपल्याला दही जे आहे तर ते खायचं नाही, दुधासोबत कांदा जो आहे तर तो खायचा नाही, दुधासोबत लिंबू खायचं नाही. दुधासोबत आपण कांदा खाल्ला तर याचा परिणाम हा आपल्या त्वचेवरती होत असतो. त्याचप्रमाणे दुधासोबत आंबट फळे खाणे हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. आजकाल बरेचसे लोक हे ग्रेव्ही बनवतात आणि भाजीसाठी जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो त्यामध्ये दुधाचा वापरसुद्धा केला जातो, परंतु त्या ग्रेव्हीमध्ये अगोदरच आपण तेल आणि इतर मसालेसुद्धा टाकलेले असतात. त्यामुळे त्यामध्ये जर आपण दुधाचा वापर केला तर त्याचेसुद्धा आपल्या शरीरावरती दुष्परिणाम होत असतात आणि काही काळाने हे दुष्परिणाम दिसायला सुरुवात होत असते. अनेकांना अननस आवडत असतो, त्याचप्रमाणे अननसचा ज्यूस जो आहे तर तो आपण अगदी आवडीने घेत असतो. अननसचा ज्यूस जो आहे तर तो आपण जर घरी करत असलो तर तो करत असताना त्यामध्ये दुधाचा वापर करायचा नाही. विरुद्ध आहारामध्ये अननस आणि दूध यांचा सुद्धा समावेश आहे. त्याचप्रमाणे अनेकांना खिचडी घेतल्यानंतर त्यावरती दही किंवा दूध घेण्याची सवय असते, परंतु खिचडी, दूध, दही म्हणजेच दही भात किंवा दूध भात हे सुद्धा विरुद्ध अन्न असल्याने हे खाणे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. मटण, चिकन, मासे आणि यासोबत दूध घेणे हे सुद्धा आपल्याला कटाक्षाने टाळायचं आहे, कारण मटण, चिकन, मासे हे उष्णता वाढवणारे पदार्थ आहेत आणि दूध जे आहे तर ते थंड असते आणि जेव्हा उष्णता वाढवणारे पदार्थ आणि दूध यांचं मिश्रण होत असते तर त्यावेळेला सुद्धा त्याचा आपल्या बॉडीवरती दुष्परिणाम होऊ शकतो.
त्याचप्रमाणे आपण दुधासोबत फणससुद्धा खाऊ नये, कारण हे सुद्धा विरुद्ध अन्न मानले जाते. दही जेव्हा आपण खातो तर त्यावेळेला कधीही ते दही गरम करू नये. दह्याची कढी बनवून आपण खाऊ शकतो, परंतु दही हे कधीही गरम बनवून खायचे नाही, तर दही हे थंडच खाल्ले जाते. सकाळी उठल्या उठल्या आपण अनुशापोटी म्हणजे काहीही न खाता पिता सीताफळ जे आहे तर ते खाऊ नये. सकाळी उठल्या उठल्या जर आपण सीताफळ खाल्ले तर त्याने सुद्धा सर्दी खोकला होऊ शकतो किंवा आपला घसा बसू शकतो. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या सीताफळ खाऊ नये. तांदळाचा भात आणि रात्रीच्या ज्या उरलेल्या चपात्या आहेत तर बऱ्याच वेळेला तांदळाचा भात जो आहे तर तो आणि चपात्या तर यांना एकत्रित आपण फोडणी देत असतो, परंतु हे सुद्धा चुकीचे आहे. आपण चपाती आणि उरलेला जो भात आहे तर तो खाऊ शकतो, वेगवेगळा खाऊ शकतो, परंतु एकत्र त्याची फोडणी तयार करून ते खाणे मात्र आपल्याला टाळायचं आहे. कारण जेव्हा आपण हे दोन्ही पदार्थ एकत्र फोडणी देतो तर याचा सुद्धा आपल्याला कुठे ना कुठे शरीरावरती दुष्परिणाम जाणवायला सुरुवात होते. मुळा हा आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतो, परंतु मुळा आणि उडीद डाळ यांचे एकत्र सेवन करू नये. उडीद डाळ जेव्हा आपण खातो किंवा उडदाचे कोणतेही पदार्थ आपण खातो तर शक्यतो आपल्याला ते वेगळे खायचे आहेत, म्हणजे सेपरेट खायचे आहेत. त्यासोबत म्हणजे उडदाच्या डाळीसोबत किंवा उडदाच्या कोणत्याही पदार्थासोबत इतर कोणताही पदार्थ हा मिक्स करू नये. त्याचप्रमाणे केळी आपण खात असतो. केळी जर आपण खाल्ली तर त्यातून आपल्याला मॅग्नेशियम मिळत असतं, परंतु केळी खात असताना सुद्धा रात्रीच्या वेळेला केळी खाणे आपल्याला टाळायचं आहे. तूप टाकून आपण काही पदार्थ बनवत असतो आणि त्यामध्ये तेलाचा सुद्धा वापर करत असतो, परंतु तूप आणि तेल हे एकत्र कधीही वापरू नये. तेल आणि तूप आपण वेगवेगळे जर खाल्ले तर काहीही त्याचा आपल्याला परिणाम होत नाही, परंतु तेल आणि तूप हे एकत्र करून जर खाल्ले तर मात्र आपल्याला दुष्परिणामांना सामोरे जावे लागते, कारण तेल आणि तूप हे सुद्धा विरुद्ध आहार लिस्टमध्ये येत असते, त्यामुळे हे सुद्धा विरुद्ध अन्न मानले जातं. त्यामुळे तेल आणि तूप आपल्याला एकत्र खायचं नाही. जेव्हा आपण तूप बनवतो तर त्यावेळेला ते तूप तांब्याच्या भांड्यामध्ये कधीही ठेवू नये. तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेलं तूप जे आहे तर ते सुद्धा आपल्या शरीराला अपायकारक ठरू शकते. त्याचप्रमाणे तांब्याच्या भांड्यामध्ये दही किंवा दूध हे सुद्धा कधीही ठेवू नये. तांबा जो धातू आहे तर त्याचं दह्यासोबत जेव्हा त्याची अभिक्रिया होते त्यातून सुद्धा विषारी द्रव तयार होत असतो. त्यामुळे तांब्याच्या भांड्यामध्ये कधीही दही, दूध, तूप तर हे अजिबात ठेवू नये. बऱ्याच वेळेला आपण टोमॅटो आणि काकडीची कोशिंबीर करत असतो, परंतु हे देखील चांगले मानले जात नाही. टोमॅटो आणि काकडी एकत्रित खाल्ल्यामुळे आपल्याला गॅसचा त्रास होऊ शकतो, आपले पोट फुगू शकते, त्यामुळे हे सुद्धा एकत्र खाणे आपल्याला टाळायचे आहे.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण भरपूर थंड पाणी पित असतो, परंतु बाहेरून उन्हातून आल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये. कितीही जरी तहान लागलेली असेल तरी बाहेरून आल्यानंतर 15 ते 20 मिनिटं आपल्याला थांबायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सावकाश पाणी प्यायचं आहे.